बॅंकांकडून यंदा 4.75 हजार कोटी रुपयांच्या पीक कर्जाचे वाटप करण्यात आले आहे.
जिल्ह्यातील सर्व बँकांना एकूण 4,599 कोटी 93 लाख रुपये इतके पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट होते. बँकांनी यंदा 4,759 कोटी 69 लाख रुपये इतका कर्ज पुरवठा करून उद्दिष्टापेक्षा अधिक कर्ज वाटले. यावर्षीही रब्बी व खरीप हंगामासाठी देण्यात आलेले 5,200 कोटींचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट असून बँकांनी एकही शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहणार नाही यासाठी दक्षता घ्यावी, असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित जिल्हास्तरीय पुनर्वलोकन समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर, आरबीआयचे जिल्हा अग्रणी बँक अधिकारी अक्षय गोंदेवार, नाबार्डचे जिल्हा व्यवस्थापक नितीन शेळके, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक राम वखर्डे, आरसेटी संचालक दीपक वड्डेवाल, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, जिल्हा आयोगाचे केंद्र महाव्यवस्थापक संतोष कोलाते आदी उपस्थित होते.